आता बातमी म्यानमारमधल्या जबरदस्त भूकंपाची. म्यानमार भूकंपाने हादरलेला आहे. म्यानमारमध्ये 7.2 रिश्टर स्केलचा भूकंप आलेला आहे. थायलंडपर्यंत या भूकंपाच्या तीव्रतेचे धक्के जाणवले. आपण पाहतोय इमारती कोसळल्या, इतका जबरदस्त असा हा भूकंप होता. अक्षय मावळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अक्षय, काय माहिती आहे या संदर्भात?
नक्कीच स्नेहा, सकाळी जर आपण बघितलं तर म्यानमारमध्ये संपूर्ण जो म्यानमार हा भूकंपाने हादरला होता. जवळपास 7.2 रिश्टर स्केलचा हा भूकंप होता आणि या भूकंपामध्ये 30 मजली जी इमारत होती ही इमारत देखील कोसळलेली आहे आणि 25च्या वर जे नागरिक आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. महत्त्वाचं जर आपण बघितलं तर पंतप्रधान मोदी यांनी देखील या संपूर्ण घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे आणि भारताकडून जी मदत शक्य असेल ती मदत देखील म्यानमार देशाला करण्याची ग्वाही जी आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे. आणि महत्त्वाचं जर बघितलं तर भारतीय जो दूतावास आहे यांनी देखील एक टोल फ्री नंबर जातो नंबर जाहीर केलेला आहे. मात्र यात सुदैवाने कुठल्याही भारतीयाचा मृत्यू झाल्याची जी माहिती आहे ती माहिती आहे नाही आणि मृतांचा आकडा जो आहे तो आकडा वाढण्याची भीती या सरकारकडून व्यक्त केली आहे.
नक्कीच, धन्यवाद अक्षय या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय म्यानमारमध्ये अतिशय मोठा भूकंप आलेला आहे. अतिशय तीव्र हा भूकंप होता.